नागपूरचं प्रसिद्ध आणि सगळ्यांचं श्रद्धास्थान असणारं नागपूरचं साईबाबांचं मंदिर, या मंदिराचा 46वा वर्धापन दिवस आहे आणि याच निमित्त मंदिरा प्रशासनाकडून जे आहे 46 किलोच्या लाडवाचा प्रसाद साईबाबांना अर्पण केला जाणार आहे. तर चला बघूया त्याचे काही दृश्य. सर, 46वा वर्धापन दिवस आहे आणि या 46व्या वर्धापन दिनानिमित्त आपण 46 किलो बुंदीचा प्रसाद जो आहे तो वाटप आहे. त्यासोबतच आपण दत्त जयंती सुद्धा आहे उद्या आणि 3 दिवस हा कार्यक्रम चालणार आहे. काय नियोजन राहणार आहे आणि काय महत्व आहे साईबाबा आणि दत्त यांचं?
सर्वप्रथम सगळ्या साई भक्तांचं मी हार्दिक अभिनंदन आणि सगळ्यांना आमंत्रित करतो की मंदिराचा जो 46वा वर्धापन दिवस आणि दत्तजयंती आहे त्याला सगळ्यांनी आवर्जून उपस्थित राहावे. हा एक योग आहे यावेळेस 46 वर्षानंतर की जेव्हा मूर्तीची स्थापना झाली तेव्हाही दत्तजयंती होती आणि आता 46 वर्षानंतर सुद्धा ही दत्तजयंतीच्याच मुहूर्तावरती आलेला आहे.
बरं.
म्हणजे हा एक योग आहे. म्हणजे दत्तजयंती ज्या दिवशी उत्सव सुरू होतो त्या दिवशी बाबांच्या मंदिर स्थापनेचा वर्धापन दिवस आहे. 46वा वर्धापन दिवस आहे म्हणून 46 किलोचा बुंदीचा लाडू. काही लोकांची आधी परंपरा होती की केक वगैरे कापायची, पण आम्ही ती परंपरा बंद केली. आपल्या हिंदू धर्मामध्ये जी लाडू किंवा याची जी आहे म्हणजे पाश्चिमची संस्कृती न घेता आपण आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये आपण लाडूला जास्त महत्त्व देतो.
हम्म.
त्यामुळे आपण ते 46 किलोचा लाडू तयार केलेला आहे आणि तो आपण बाबांना अर्पण करणार आहे. त्याच्यानंतर महाप्रसादाची वितरणाची व्यवस्था केलेली आहे. तसेच संध्याकाळी 6-6:30 नंतर संगीत भजनाचा कार्यक्रम ठेवला. नासिरकर जे आहे त्यांची एक भजन संध्या ठेवलेली आहे आपण.
हम्म. हम्म.
ती संध्याकाळी 6:30 नंतर आरतीनंतर ती भजन संध्या, महाप्रसाद आणि हा सगळा उत्सव मोठ्या प्रमाणात आपण साजरा करणार आहे.
खूप मोठा योगायोग आला, म्हणजे जेव्हा स्थापना झाली होती.
हा मोठा योग आहे तेव्हा आणि आताचा एकच योग आहे दत्तजयंती.
हा किती तारखेपर्यंत असणार आहे?
3, 4, 5 असा 3 दिवसाचा हा उत्सव आहे मंदिराचा, जो दत्तजयंतीचा उत्सव, त्यातच आपला वर्धापन दिवसाचा सुद्धा उत्सव आहे. त्यासाठी आपण विविध प्रकारचे इलेक्ट्रिकल लायटिंग केलेली आहे, फुग्यांचा सजावट केली. फुग्यांची सजावट यासाठी की आपला हा बाबांचा जन्मदिवस असल्यामुळे वाढदिवसाला आपण नेहमी फुग्यांची आपण करतो, पण ते एक त्याला शोभेस असं म्हणून आपण फुग्यांचा केला, कारण की नेहमी आपण फुलांचं करतो किंवा आर्टिफिशियल, म्हणून यावेळेस आपण फुग्यांची व्यवस्था केलेली आहे.
बरोबर. आणि ते लाडू आहे त्याचं ते आपण केक कटिंग म्हणजे लाडवाचा केकच आपण म्हणूया त्याला.
लाडवांचा केक आपण कापणार आहे.
कापणार आहे. आणि प्रचंड गर्दी मला वाटते या काळात असते, भाविकांची नागरिकांची गर्दी दर्शनासाठी येत असते.
या काळात असते.
त्याच्यासाठी काय नियोजन केलं गेलं?
त्याच्यात नियोजन असं की संध्याकाळी 6च्या आरतीनंतर भक्तांच्या दर्शनाची व्यवस्था केलेली आहे. दर्शन झालं की त्यांना महाप्रसादाची आपण बाहेर व्यवस्था केली आहे. त्याच्यानंतर संगीताच्या कार्यक्रमाची व्यवस्था केली आहे. सगळे भक्त लोक आपला संगीत कार्यक्रमाचा आनंद घेतील, त्याचबरोबर महाप्रसादाचा आनंद घेतील आणि बाबांचं दर्शन घेऊन आपल्या आपल्या घरी जातील आणि बाबांची जे प्रचार प्रसार जो आहे तो अनेक लोकांमध्ये प्रचार करतील की लोकांनी जाऊन मंदिरात दर्शन घ्यावे, कारण की आज बाबांचा 46वा वर्धापन दिवस आहे.
वर्धापन दिवस आहे, बरोबर. नक्कीच खूप खूप धन्यवाद सर. आणि याच साईबाबांच्या वर्धापन दिनानिमित्त ज्या काही गोष्टी होणार आहे केक कटिंगवर ते आम्ही तुम्हाला सगळं दाखवणार आहोत. 3 दिवसाचा जो कालावधी आहे, जे काही नवनवीन भजन होतील, कीर्तन होतील, तेही आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तोपर्यंत माझ्यासह पाहत राहा. कॅमेरा पर्सन तन्मयसह रश्मी खिडीकर, NavaRashtra, नागपूर.